हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए।
नमस्कार दोस्तों, आज हम एक गंभीर विषय पर बात करने जा रहे हैं। आज के इस वीडियो में हम देखेंगे कि कैसे एक बीजेपी मंत्री अतुल सावे पर उत्तमराव डोंगरे को मारने का आरोप है। सोर्सेस के अनुसार ये घटना 1 मार्च 2024 को हुई, जब आसाराम उत्तमराव डोंगरे ने काम के सिलसिले में मंत्री अतुल सावे से मिलने गए थे। कंप्लेंट के अनुसार सावे ने पहले ही डोंगरे को कहा था कि वो उनका कुछ भी काम नहीं करेंगे, चाहे वो किसी भी बड़े राजनीतिक व्यक्ति के पास क्यों ना जाए। और उसके बाद उन्होंने डोंगरे पर शारीरिक और मौन रूप से हमला किया। ये घटना बहुत ही गंभीर है और इस वजह से मरीन ड्राइव पुलिस स्टेशन में कंप्लेंट दर्ज की गई है। इस प्रकरण ने राजनीतिक माहौल में हलचल मचा दी है और कई लोगों के मन में सवाल उठाए हैं कि अगर पार्टी के अंदर ऐसे काम हो रहे हैं तो आम आदमी का क्या होगा। दोस्तों, आप इस घटना को लेकर क्या सोचते हैं? कृपया कमेंट में जरूर बताएं। आसाराम डोंगरे ने कल औरंगाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस में क्या कहा, आइए सुनते हैं।
चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, यांनी ही लेटर दिली अतुल सावेंना माझ्या नावाचं. माझं प्रतिष्ठान आहे देवेंद्र फडणवीस प्रतिष्ठान, त्या अध्यक्ष नात्याने मी कामं मागितले होते. मला कामासंदर्भात मी सावे साहेबांना भेटायला गेलतो. त्यांनी मला याच्या अगोदर 4 ते 5 वेळेस शिवीगाळ केली होती, पण त्या दिवशी विधानभवनामध्ये मला मारहाण झाली. अशोक शेळके, प्रवीण चव्हाण आणि अतुल सावे यांनी मला मारहाण केली. याचे CCTV footage सुद्धा मी न्यायालयातून घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट, हे प्रकरण सगळं सत्य आहे. मला कुठल्याही पदाची म्हणजे याची हव्यास नाही आहे, कशाचा प्रसिद्धीचा हव्यास नाही आहे, कारण मी ऑलरेडी महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना माहिती आहे. मूळ मुद्दा आहे की माझ्यासारख्या जर एकनिष्ठ कार्यकर्त्यांवर जर असा अन्याय होत असेल तर बाकीच्यांचा काय विषय असेल. मला जाणून बुजून टार्गेट करण्यात आलं होतं आणि केलं आहे, कारण मी आता थोडं माझं इमानदारीचं काम असल्यामुळे पक्ष माझी दखल घेतोय.
तुम्हाला मारहाण केली, तुम्हाला मारहाणीचं तर काही तक्रार वगैरे केली तुम्ही?
मी तक्रार केलेली आहे आणि ही तक्रार मी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला इन CCTV कॅमेऱ्यामध्ये 10 PSI, 4 API आणि एक पोलीस इन्स्पेक्टर गुन्हे शाखा अशा 14-15 जणांच्या टीमनी माझी इन कॅमेरा तक्रार घेतलेली आहे आणि मला वाटतं ते FIR पण झालेला आहे. त्याचे मी तुम्हाला परत वेळेवर देईन नक्कीच.
मात्र तुम्ही हे मोठे आरोप तुम्ही एका मंत्र्यावर केलेले आहे, पण यांनी हे आरोप खोडून काढलेले आहे. आम्हाला असं निधी देता येत नाही असा देखील सांगण्यात आलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की रीतसर पत्राद्वारे तुम्ही त्यांना सांगितलं आणि अशी मारहाण झालेली नाही आहे, CCTV footage त्या ठिकाणी तपासा म्हणून सावे यांनी सांगितलं.
सावे साहेब, का खोटं बोलताय तुम्ही? फक्त भद्रा मारुती शपथ घ्यायची, मी खोटं बोलतोय. मी घेतो भद्रा मारुतीची शपथ.
की सावेसाहेब, तुम्ही तुमच्या PAनी मला मारहाण केली. अशोक शेळके तर मला संपवण्याचा प्रयत्न करतोय, तो अशा अनेक जणांना संपवण्याचा प्रयत्न करतोय. आणि याची ही डिटेल्स ते म्हणले होते ना मीडियाला की बाबा आम्हाला निधी देता येत नाही. मी काय सावेसाहेब तुम्हाला निधी मागितलेला नाही, माझ्या बापाला मागितला मी, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना. देवेंद्र फडणवीस साहेबांचं लेटर पण तुम्हाला 2-3 दिवसात भेटून जाईल. हे बघा पत्रकार बांधवांनो, सावेसाहेब खोटं बोलते, त्याचा हा पुरावा.
ओके, आता मुख्य मागणी काय मग तुमची आता?
माझी मुख्य मागणी एकच आहे, सावे साहेबांवर कारवाई झाली पाहिजे. कारण कार्यकर्त्यांची अवकात काय हे सगळ्यांना माहिती आहे. शिवराज चव्हाणांची काय अवकात आहे, मुख्यमंत्रीपद गेल्यावर, बरोबर आहे नाही? त्याच्यामुळे सांगण्याचा उद्देश नाही आहे. आणि 100% तुम्हाला सांगतो मी, पक्षाने जर कारवाई केली नाही, इथून पुढं जी रक्तरंजित कहाणी होईल त्याला चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस साहेब हे दोघंच जबाबदार असतील. आणि मी माझ्या जर अंगावर आलं तर मी कोणाला सोडणार नाही. ह्या मी पक्षाला एक कार्यकर्ता म्हणून रक्ताचं पाणी करणार म्हणून इशारा देतोय. पक्षाने कारवाई केलीच पाहिजे, नाहीतर परवापासून याचे विपरीत परिणाम मुंबईत दिसतील.